नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येत असलेली अभिनेत्री जुई गडकरी ही सध्या तिच्या लग्नामुळे चर्चेमध्ये आली आहे. मित्रांनो, अभिनेत्री जुई गडकरीने नुकताच तिच्या लग्नाबाबत मोठा खुलासा केला आहे. जुईने एका मुलाखतीत आपल्याला आता लग्नगाठ बांधायची असल्याचं म्हटलं आहे. या मुलाखतीत तिने आपल्या होणाऱ्या नवऱ्याबाबतच्या अपेक्षाही सांगितल्या आहेत. अभिनेत्री जुई गडकरी म्हणाली की मलाही माझं कुटुंब आता हवं आहे. माझ्या मैत्रिणींची मुलं 10-10 वर्षाची झाली आहेत, त्यामुळे मलाही आता लग्नाचा विचार करावा लागणार आहे. पुढे जुईने तिच्या होणाऱ्या पतीबाबत सांगितलं की मला माझ्यासारखा साधा सरळ आणि सोपा नवरा हवा आहे. पूर्णतः शाकाहारी असावा आणि कुटुंबात रमला पाहिजे असा असावा आणि मुख्य म्हणजे मी ज्या क्षेत्रात काम करत आहे त्या क्षेत्राला तो समजून घेणारा हवा. तो जेव्हा आमच्या कुटुंबाचा भाग होईल तेव्हा नक्कीच त्याचे लाड करतील. हे सर्व सांभाळून त्याने मला सांभाळावं एवढीच इच्छा आहे, अशी अपेक्षा जुईने तिच्या होणाऱ्या नवऱ्याकडून व्यक्त केली आहे. त्यामुळे जुईच्या बोलण्यावरून असं लक्षात येत आहे की ती आता लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तर तुम्ही अभिनेत्री जुई गडकरीचं लग्न पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.